फ्रेंड्स नमस्कार, मी सोनाली आपल्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्याचे लाडू, gul shengdanyacheladu कसे बनवायचे ते. तर दोन तीन दिवस झालं मला अर्णव म्हणत होता की मम्मी शेंगदाण्याचे लाडू बनव. तर अगोदर कसं मी बनवायचे सारखं, पण तो खात नव्हता, त्याच्यामुळे मग आता बनवणं कमी केलं होतं. पण किराणा त्या दिवशी भरला आम्ही, तर त्या किराणामध्ये मी गूळ घेतला आणि शेंगदाणे पण, शेंगदाणे तर काय आपण घेतोच, पण गूळ घेतला. मग त्याने मला विचारलं की मम्मी असं काय करायचं आहे, तर मग मी त्याला म्हटलं की आपण बनवू शेंगदाण्याचे लाडू. तर त्या दिवशीपासून तो चांगला हट्ट करत होता की मम्मी शेंगदाण्याचे लाडू बनव. तर मी तुम्हाला इथे दाखवते.
तर शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवतेच, पण त्याच्या अगोदर माझा छोटा मुलगा म्हणजेच बाळ कसं करामती करतोय बघा इथं, किती आगाऊपणा आहे. रॅकवरती त्याला चढायचं आहे त्याला. हे तर मी त्याच्यापाशी त्याच्या पायापाशी हंडा होता भरून ठेवलेला, तर त्या हंड्यामध्ये त्याने कांदे बटाटे साईडलाच मी ठेवले ते, तर त्याच्यातला लसूण कांदा टोमॅटो त्याच्यात टाकलं होतं त्याने. मग तिथला हंडा उचलून मी किचन ओट्यावरती ठेवला आहे. तर त्याला आता रॅकवरती चढायचं आहे. तर तो साईडला बघा त्याच्या पायापाशी एक पातेलं आहे, त्या पातेल्यावर तो पाय देऊन वरती चढायचा प्रयत्न करत आहे. तर वरचे भांडे त्याला खाली पाडायचेत आणि हे सगळे जे साईडला कांदे टमाटे दिसतात ना, तर त्यानं आत्ताच सगळे खाली पाडले होते, तर आता भरून ठेवलेत आणि मग लगेच तो हंड्याकडे गेला. मग दिवसभर तो असंच करतो इकडून तिकडं. मग आता किचनच्या कट्ट्यावरच्या खाली म्हणजे भांडे भरण्या ठेवलेल्या असतात मी, तर तो पण तिथल्या भरण्या सगळ्या खाली पाडून देतो, रॅकवरची भांडे खाली पाडतो. आणि कपाटामध्ये पण कपाट जर उघडलं तर मग तो उघडंच राहू दे याच्यासाठी, उघडं जर राहिलं तर कपाटातले सगळे कपडे तो खाली टाकतो. म्हणजे कुठलीच वस्तू तो जागेवर ठेवत नाही. अर्णवची खेळणी वगैरे किंवा अर्णवच्या वह्या पुस्तकंसुद्धा तो व्यवस्थित ठेवत नाही. जिथं ठेवलं तिथं जातो आणि फाडायचा प्रयत्न करतो किंवा इकडं तिकडं टाकून देतो. तरी पण मी लांब ठेवतच असते, त्याच्या हाताला नाही यावी असं. पण कधी जर चुकून राहिली अर्णवची वही वगैरे काही, तर लगेच तो फाडायचा प्रयत्न करतो किंवा फाडतो सुद्धा. तर जर आणि आता पण अर्णव छोटी गाडी आहे ती खेळायला घेतली की लगेच त्याला पण तेच पाहिजे असते. ज्या वस्तू अर्णव घेतो खेळतो त्याच वस्तू त्याला पण पाहिजे असतात. आणि अर्णवला पण तो जास्त त्रास देतो, मारतो त्याला.
इथं कशाला काढलं ते कोलगेटचं? ए पिलू, काय करते तू इथं? कशाला काढायला ती मोबाईल ती? हा, तू कशाला मोबाईल घेतला रे बाळा? हा, त्या इकडं मोबाईल
हे काय?
मोबाईल घेतला होता ना.
हे काय?
काय बघू दे. साबण लागले त्याला. तोंडात नाही घालायचं, घाण असते ते. मोबाईल घेऊन गेला बाहेर. अर्णव, तू काय काढू नको ते कोलगेट आणून मध्ये टाक. अर्णव.
तर इथं पहा, मी अर्धा किलोपेक्षाही कमी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर एवढे काय अवघड नाही, शेंगदाण्याचे लाडू एकदम सोपे आहेत. शेंगदाणे आपल्याला पहिल्यांदा भाजून घ्यायचेत, कमी गॅसवरती भाजून घ्यायचेत आणि एकदम कमी गॅस करून एक पा पंधरा ते दहा मिनटं भाजायला लागतात आणि जास्त करपू पण द्यायचे नाहीत. लालसर फक्त थोडे झाले खमंग तर आपल्याला हे भाजून घ्यायचेत. तर मी दहा पंधरा मिनटं मला लागले हे शेंगदाणे भाजायला एकदम कमी गॅसवर. तर माझे बघा शेंगदाणे पूर्ण भाजून झालेले आहेत आणि एकदम छान खम खमंग लागतील असे. तर साईडलाच बाळ खेळत आहे, थोडा आवाज त्याचा येत असेल. त्याला झोपवलं होतं मी आत्ताच, पण तो काय झोपला नाही. तर एडिटिंग करायची बाकी होती आणि हा व्हिडिओ आहे तो दोन तीन दिवस झालं शूट करून ठेवला होता, पण एडिटिंग करायची राहिली होती, त्याच्यामुळं मग आता करून एडिटिंग करून लगेच सोडणार आहे. तर बघा माझे शेंगदाणे पूर्ण भाजून झालेले आहेत. तर आता भाजून शेंगदाणे झालेत आणि मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे शेंगदाणे एकदम थंड होऊ द्यायचेत, तोपर्यंत मी तुम्हाला इथं
आता बघू शकता इथं एकदम थंड झालेले आहेत शेंगदाणे आणि शेंगदाणे थंड झालेत तर आता ह्या शेंगदाण्याची साल जर काढायची असेल तर आपण काढून घेऊ शकतो, पण मी इथं काढून घेणार नाही साल, किंवा अर्ध्या शेंगदाण्याची आपण साल काढू शकतो, पण आता मी इथं शेंगदाण्याची साल काढून नाही घेणार आहे. आता डायरेक्ट मी हे मिक्सरमधून काढून घेणार. आणि हा गूळ आहे. सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेते.
थोडं मिक्सरमध्ये काढायचं त्याला.
डॉगी, हे बघ डॉगी. हा बघा पटकन बघा, जायले चालेल बघत पटकन.
अशा प्रकारे मी सगळे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यातून काढून घेतलेले आहेत. एकदम बारीक करायचे नाही, थोडे जाडसर ठेवायचेत. आणि नंतर हे गूळ जो आहे तो त्याचे बारीक बारीक तुकडे केलेत आणि नंतर मिक्सरमधून काढलेत. तर मिक्सरमधून काढल्यानंतर मला समजलं की फक्त गूळ मिक्सरमधून काढलं तर भांड्याला चिटकतो, त्याच्यामुळे थोडे शेंगदाणे आणि गूळ दोन्ही मिक्स करून मला मिक्सरच्या भांड्यातून काढायला हवे होते. तर नेक्स्ट टाईम मी ज्यावेळेस शेंगदाण्याचे लाडू बनवेल त्यावेळेस शेंगदाणे आणि गूळ दोन्ही एकत्र मिक्सर करून काढून घेईल. तर आता दोन्ही मिक्स करून घेतलेत आणि आता परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत एक वेळेस बारीक करून घेणार आहे, जेणेकरून दोन्ही एकजीव होतील आणि लाडू बांधायला सोपे जातील.
अशा प्रकारे सगळे लाडू मी तयार करून घेतले आणि अर्णवला असे लाडू खायला खूप आवडतात. अगोदर लहान होता त्या टायमिंगमध्ये बनवून द्यायचे पण खात नव्हता, आता तो खातो. त्याच्यासाठी मी हे महिन्यातून एकदा तरी त्याला करून ठेवतच असते. रोज सकाळी शाळेत जायच्या अगोदर त्याला एक खायला लावते.
सकाळचा एक लाडू खाल्ला तरी भरपूर आहे त्याच्यासाठी, आणि नाही खाल्ला तर डब्यामध्ये एक लाडू घालते, तर पण खायलाच लावते. आणि.